अखेर सात तासानंतर भाईंदरच्या बीपी रोड परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडलेला आहे आणि दुपारी दोनच्या आसपास जे आहे बिबट्याला जेरबंद करण्यात वन विभागाला आणि फॉरेस्टला यश आलेलं आहे. सकाळी साडेसातच्या सुमारास बिबट्या जो आहे भाईंदरच्या बीपी रोड परिसरात याच इमारतीमध्ये घुसला. याचा C C T V footage जर आपण पाहिलं तर या बिबट्याने कशा प्रकारे मोटरसायकलच्या मधून प्रवेश केलेला आहे. रात्री अडीच वाजता त्यापासून हा बिबटा या परिसरात फिरत आहे आणि त्यावेळेला अनेकांनी जे आहेत की लोकांना, पोलिसांना फोन केले, फायर ब्रिगेडला फोन केले, कोणी जे आहेत की एकशे बारावर कॉल केले, परंतु पोलिसाला नेमकं शोधणार कुठे हा प्रश्न होता. पोलिसांनी जे आहे की त्यावेळेला अनाऊन्समेंट करत, म्हणजे ज्या पोलीस गाडीवर जो भोंगा होतो त्या भोंग्यावर अनाऊन्समेंट करत लोकांना चेतावणी दिली होती, परंतु लोक झोपेमध्ये होते. अखेर साडेसात ते आठच्या सुमारास या बिबट्याला या बिल्डिंगमध्ये प्रवेश केला आणि बिल्डिंगमध्ये प्रवेश केल्यावर ह्याच कुट फॅमिलीच्या घरामध्ये तो घुसला आणि त्यावेळेला ही खुशी टाक त्या ठिकाणी होती, तिला त्याने जखमी केलं आणि बाथरूमच्या बाजूला जो आहे बिबटा इथे लपून बसला होता. अखेर तीन ते साडेतीन तासाने फॉरेस्ट डिपार्टमेंटची टीम, वन विभागाचा पूर्ण टीम इथे आली आणि हीच ती खिडकी आहे. ह्या खिडकी तोडून जे आहे की या मुलीला सुरुवातीला बाहेर काढलं आणि ह्याच खिडकीतून इंजेक्शन देऊन चार शॉट जे आहेत इंजेक्शन त्याला मारलं, परंतु त्यातले तीन शॉट हे फेल गेले आणि एक शॉट त्याला लागला. त्यानंतर ठाण्यावरून स्पेशल टीम मागवण्यात आली आणि या टीमच्या मदतीनं तब्बल सात तासानंतर ह्या बिबट्याला जे आहे की जेरबंद करण्यात किंवा फॉरेस्टला पिंजऱ्यामध्ये टाकण्यात यश आलेलं आहे. प्रश्न आता उपस्थित झालेला आहे, हे बिबटे संपूर्ण महाराष्ट्रातले लोकांच्या जीवावर उठले आहेत. महाराष्ट्रात जर आपण पुण्याला पाहिलं तर एका बिबट्याने लहान मुलाला अक्षरशः ओढत नेलं होतं, ही घटना घडली होती. त्याच्यानंतर विधानसभेमध्ये मोठ्या प्रमाणावर गदारोळ झाला की बिबटे पकडण्यासाठी आपल्याला एक करोडचा खर्च करायचा आहे, बकऱ्या सोडायच्या आहेत, परंतु ते फक्त केवळ कागदावरच राहणार का? आपण जर ज्या ठिकाणी उभा आहे त्या बीपी रोड परिसरापासून जंगल बऱ्यापैकी लांब आहे, म्हणजे हा बिबट्या कानाकोपऱ्यातून वाट शोधत आलेला बिबट्या इथपर्यंत येतो, वन विभाग नेमकं करतं तरी काय हा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. त्यामुळे आता या संपूर्ण मीरा रोड, भाईंदर किंवा आसपासच्या वसई विरार परिसरात भीतीचं वातावरण पसरले की हे बिबटे पुन्हा येऊ शकतात आणि लोकांच्या जीवावर उठू शकतात. ही घटना ज्यावेळेला घडली त्यावेळेला अग्निशामक दल असेल त्यांच्या पुढे मोठं आव्हान होतं की बिबट्याला जेरबंद करणं, परंतु कमी प्रशिक्षणाअभावी आहे की त्यांना मोठ्या प्रमाणावर त्रास झाला. दुसरी गोष्ट म्हणजे की ही खुशी टाक करून ही मुलगी होती, तिचा तीन दिवसापूर्वी जे आहेत की एंगेजमेंट म्हणजे साखरपुडा झाला होता, त्यामुळे त्यांच्या घरामध्ये खुशीचं वातावरण होतं, आनंदाचं वातावरण होतं, लग्नाच्या तयारीची गडबड होती आणि ह्या घटनेमुळे आता त्यांच्या वर आहेत की मोठ्या प्रमाणात संकट आढळलेलं आहे. ही खुशी जी आहे ती के एम हॉस्पिटलमध्ये मृत्यूशी झुंज देते, तिची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगितलं, त्यामुळे संपूर्ण बिल्डिंगवासी लोक जे तिच्या प्रकृतीसाठी प्रार्थना करत, त्यामुळे आता हे बिबटे लोकांच्या जीवावर उठलेत काय हा सवाल आता उपस्थित झालेला आहे. या संपूर्ण प्रकरणावर मीरा भाईंदरचे आमदार जे आहेत नरेंद्र मेहता आणि इकडचे आयुक्त यांनी नेमकी काय माहिती दिली आपण ऐकूयात.
नाही, आपल्याकडे नऊ वाजता फोन आलेले होते. फोन आल्यानंतर आपण ती माहिती झालेलं आहे की बी पी रोडमध्ये एक बिबट्या एक बाथरूममध्ये गेलेले म्हणून त्या आपण फोन आल्यानंतर परत आपण सगळे लोक इथे आले होते. आपला फायर ब्रिगेड टीम आले होते, पोलीस आले होते, फॉरेस्ट टीम आले होते. तो सारे साडे नऊपासून आपण सगळ्यां टीमने सोबत मेहनती करून आपण ते बिबट्या जे आहे रेस्क्यू केलेले आहे आणि यशस्वी झालेले रेस्क्यू करण्यामध्ये.
सर, सहा ते सात तास लागलेले आहेत या घटनेला आणि आता त्याला जेरबंद करा.
सर, मंत्री प्रताप सरनाईक ने अभी
हा बिबट्या आला कुठून आणि काय नेमका प्रकार घडला?
ती फॉरेस्ट डिपार्टमेंट पण सांगतात, मी पण सांगतात, हेतू काय आहे की आपला रेस्क्यू करायची हेतू आहे आणि कोणाला इंजुरी ना होताना रेस्क्यू करायचे हे मेन हेतू आणि उद्देश आहे. त्यामुळे आपण वेळ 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 लागलेले जे आहे ते विषय इम्पॉर्टंट नाही आहे की आपण रेस्क्यू केलेले तो मुद्दा इम्पॉर्टंट आहे.
सर, मंत्री सर सर मंत्री सर मंत्री प्रताप, अरे
सर, इथे लोक घाबरलेले आहे, काय लोकांना आव्हान कराल मीरा भाईंदरच्या?
सी, असं प्रकरण आता स्थितीमध्ये घडले, त्याचं आव्हान म्हणजे हे एक्सेप्शनल केस आहे. आपण नंतर ह्याच्या बाबत आपण बघू.
सर, मंत्री प्रताप सरनाईक ने अभी तारीफ की कि महानगर पालिका के कर्मचारियों ने जान जोखिम में डाल के लोगों को बचाया.
कोणाच्या घरात घुसला होता आणि किती लोक जखमी आहेत?
एक्चुअली क्या किया महानगर पालिका के कर्मचारियों ने?
वो लड़के का नाम क्या है? किसके घर में घुसा था?
महानगर पालिका का पूरा टीम जो है और बाकी टीम भी हम रेस्क्यू में एंगेजमेंट है, इसलिए अभी जो इंजुरी का रिपोर्ट है वो हॉस्पिटल में सब एडमिटेड है, उसका जो एक्चुअल पोजीशन है हम माहिती लेके आप लोग को बता पाएंगे.
सब बिबट्या जब घर में घुसा था वो लड़की कहाँ थी और उसको कैसे रेस्क्यू किया, उसमें थोड़ा सा जानकारी.
जो ये हमारा हमारा एक ये जो बाथरूम के बाजू में एक बेडरूम थे उसमें घुस गए थे, उसके साथ साथ ये एक बच्ची लड़की भी थी, उसको काटा था. तो हमारा टीम फायर ब्रिगेड टीम ने अंदर घुस के ग्रिल तोड़ के ये हमारा बच्ची को निकाले हैं. उस टाइम में बिबटिया बाथरूम के साइड में चले गए थे. Thank you thank.
Thank you thank you.
नाही, आता माझे मित्र इकडे राहतात. सकाळी आठ वाजता बिबट्या या ठिकाणी दिसला. नंतर अं, बाजूच्या गल्लीमधून त्यांनी आतमध्ये या बिल्डिंगमध्ये शिरकाव केला आणि पहिल्या माळ्यावरती त्यांनी एका मुलीला त्यांनी त्या- जेव्हा चावा घेतला, त्यानंतर ही खळबळ वाढ- उड उडाली. फॉरेस्ट ऑफिसर त्याने इनको आने के लिए दो घंटा लगा. इनको आने के लिए एक घंटा क्यों लगा? इसका कारण ये है कि घोड़बंदर का रास्ता और दहीसर चिकनाका का रास्ता, इत- इधर लोगों को जाने के लिए तीन तीन घंटा लगता है, तो इनको आने के लिए टाइम तो लगेगा ही, इसलिए इतना टाइम लगा है. पर सरकार ने इसके ऊपर थोड़ा ध्यान देना चाहिए.
सुबह साढ़े सात आठ बजे के आसपास में हमने देखा कि यहाँ पर बिबट्या घूम रहा है और एक बिल्डिंग के अंदर दूसरे माले पे चढ़ गया था वो. तो शहर के अंदर लोगों के अंदर खलबल मच गई. उस खलबल के अंदर फिर बाद में ये हुआ कि एक घर में घुस गया. घर के अंदर एक लेडीज़ के ऊपर जो जिनकी तीन दिन पहले ही सगाई हुई थी उसके ऊपर हमला किया, उसके भाई के ऊपर हमला किया. दोनों बहुत गंभीर रूप से जख्मी हैं और उनको अभी टेम्बा हॉस्पिटल के अंदर भर्ती किया गया है.
हम लोग ने मतलब सुबह मॉर्निंग में हम लोग को पता चला कि यहाँ पे ऐसा ऐसा कि कोई तेंदुआ आया है, तो हम लोग आए यहाँ पे, तो हम लोग ने देखा मतलब जैसे कि ये बहुत साइज़ में बहुत ज़्यादा बड़ा है और ज़्यादा एग्रेसिव है, ये बहुत ज़्यादा एग्रेसिव है। तो मौके पे सब फिर पुलिस पुलिस में कॉल किया, वन विभाग को, रेस्क्यू टीम को फ़ोन किया, तब जाके पुलिस प्रशासन आई। सब लोग ने अच्छा कोऑपरेट कर रहे हैं, बट अभी तक क्वेश्चन है कि अभी तक ये पकड़ा नहीं गया है।
मैं कल रात को ढाई बजे कबड्डी का मैच खेल के आ रहा था घाटकोपर से, तो रात को पूरा पुलिस का ये चल रहा था, राउंड अप चल रहा था, क्योंकि स्थानिक लोगों ने देखा था कि चीता दिखा है, मतलब लेपर्ड दिखा है, तो अपना नौका रोड में तलाव रोड के यहाँ पे दिखा था। तो हम लोग सब लोग ढूंढ रहे थे, मतलब पुलिस को सरकार ये कर रहे थे, दो पुलिस वाले थे, सब सब बिल्डिंग बिल्डिंग में घूम रहे थे। तो तभी अपना एस एम पब्लिक के यहाँ पे किसी ने स्पॉट भी किया था कि हाँ इधर है, तो बोला भी गया पुलिस वालों को कि इधर है, पर कुछ कुछ मतलब मेजर एक्शन ले ही नहीं सकते क्योंकि रेस्क्यू टीम नहीं है, कुछ नहीं है, मतलब एडवांस कुछ है नहीं, उसकी वजह से पकड़ा भी नहीं पा रहे थे। बाकी सब घूम रहे थे कि इधर ढूंढ रहे। कल कल रात के ढाई बजे से बात है।
आश्चर्यच वाटतोय, कारण की हा जिकडे आता बिबट्या आल्या ज्या बिल्डिंगमध्ये, ह्या तीन किलोमीटर पेरीफेरीवर सगळं शहरी भाग आहे, मोठे मोठे टावर आहे, बिल्डिंग आहे, मोठे रस्ते आहेत. या रस्त्यांना इथपर्यंत आला म्हणजे रात्री कोणी बघितलं नाही का दिवसात कोणी बघितलं, हा एक आश्चर्याचा प्रश्नच आहे की इथपर्यंत पोहोचला तरी कसं पोहोचला. परंतु ठीक आहे, आता त्याला फायर ब्रिगेड आणि फॉरेस्ट डिपार्टमेंट आलेले आहे. फायर ब्रिगेडने जे घरेमध्ये जे घरात बिबट्या आता आहेत त्याला लॉक केला बिबट्याला आणि बेडरूममधनं ते ग्रिल कापून सर्वांना बाहेर काढलेलं आहे आणि नक्कीच आता फॉरेस्ट डिपार्टमेंटला पकडतील.
सर, गेले दोन तास झाले फॉरेस्टवाले आले नव्हते, आता फॉरेस्टवाले आले आणि आतापर्यंत चार जणांवरती त्यांनी हल्ला केलेला आहे. आता ह्या लोकवस्तीमध्ये असं जर शिरायला लागलं तर लोक घेणार.
नाही नाही चार जणांचा जो हल्ला झालेला आहे त्या घराचा शिरण्याचा अगोदरची गोष्ट आहे. घरात गेल्यानंतर त्या घरात त्याला लॉक करून सगळे बेडरूममध्ये गेले, परंतु फॉरेस्ट डिपार्टमेंट सुद्धा हे सरप्राईजच असणार आहे की शॉकिंगच आहे, सरप्राईज नाही की एवढ्या तीन किलोमीटर पेरीफेरीमध्ये आम्हालाही आमचं लहान वयापासून आम्ही इकडे अशा प्रकारचा कधी साप पण खूप रेअरली येतात, हा बिबट्याच आला म्हणजे आश्चर्यच आहे. आणि नक्कीच त्याबद्दलही नंतर एकदा हे कारवाई झाल्यानंतर बिबट्याला पकडल्यानंतर याचा सुद्धा शोध घेऊ की एवढा वेळ का लागला.
सर, भविष्यामध्ये वन विभागाच्या मंत्री तुमच्या पक्षाच्या ह्याच्यावरती काय उपाययोजनासाठी तुम्ही वनमंत्र्यांशी भेटणार का?
नाही, शंभर टक्के, कारण की बिबट्याचा आपण आतापर्यंत गावात किंवा आदिवासी पाड्यात ऐकत होता, पण हा शहरी भागात तर एकदम आश्चर्य सरप्रायझिंग आहे आणि शॉकिंग आहे की शहरामध्ये असं होऊ शकतो. नक्कीच आता ह्या ज्या भागात आला असेल कॅमेरा फुटेज तपासून कुठून आले त्याच्याबद्दल काळजी नक्की घेतली जाईल. धन्यवाद.
काय सांगाल सर आज
मी सर्वप्रथम ह्या परिसरातल्या नागरिकांचं कौतुक करतो की नागरिकांनी हा बिबट्या जो आहे इकडे तिकडे पळत असताना एका घरामध्ये त्याला कोंडून ठेवलं. एका एकवीस बावीस वर्षाच्या मुलीवर हल्ला करत असताना त्या मुलीला बाहेर काढलं, ती रक्तबंबाळ झाली, पण त्या मुलीला ह्याच परिसरातल्या नागरिकांनी बाहेर काढून तिचा जीव वाचवला, त्याबद्दल त्यांचं कौतुक करायला पाहिजे. आणि अशा पद्धतीनं जर बिबटे नागरी वस्तीमध्ये येत असेल तर निश्चितपणे धोकादायक आहे. आज मीरा भाईंदरला आले, मीरा भाईंदरच्या ह्या म्हणजे तसं बघायला गेलं तर संजय गांधी नॅशनल पार्क हायवेच्या त्या बाजूला आहे. ह्या कंजेस्टेड एरिया आहे, नागरी वस्ती आहे ह्या परिसरामध्ये, कारण गाड्या शिरायला सुद्धा जागा नसते. अशा परिसरामध्ये जर बिबटे यायला लागले तर हे कुठनं आले हा सुद्धा संशोधनाचा विषय आहे. खरं तर फॉरेस्ट डिपार्टमेंटनी ह्या मुंबई ठाण्याच्या परिसरामध्ये, मीरा भाईंदरच्या परिसरामध्ये त्यांनी ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करून सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून मेन कंट्रोल रूम जर त्यांच्याकडे बोरिवली नॅशनल पार्कला किंवा ठाण्याच्या येऊरच्या ठिकाणी ते असेल तर ते असे बिबटे जर नागरिक वस्तीत पोहोचले तर ताबडतोब अर्ध्या पाऊण तासात ते पोहोचू शकतील अशा प्रकारची यंत्रणा करायला पाहिजे. आता बघा आठ वाजले, आठ वाजता या घटना घडल्या, मी सुद्धा दोन ते तीन वेळा फोन केला, परंतु अद्यापर्यंत फॉरेस्टची टीम आलेली नाही. ते आता लवकरच पोहोचते, ते कारवाई करतील, त्या बिबट्याला जेरबंद करतील, त्यांच्या ताब्यात घेतील. परंतु शेवटी नागरी वस्तीमध्ये नागरिकांवर हल्ला जर हे बिबटे वारंवार करायला लागले तर शहराच्या दृष्टीनं किंवा राज्याच्या दृष्टीनं सुद्धा ही भूषणावह गोष्ट नाही, नक्कीच धोकादायक.
तर आश्चर्याची गोष्ट म्हणजे अशी आहे, वन विभागाचे अधिकारी आज दोन तास झाले तरी इथं पोहोचले नाही. मात्र तुम्ही जर घटनास्थळी पोहोचलात म्हणजे हा- याला काय म्हणायचं?
नाही नाही ठीक आहे, मी वन खात्याचे अधिकारी नोकरदार म्हणून या ठिकाणी येतात, मी लोकप्रतिनिधी येतो. लोकप्रतिनिधी म्हणून ह्या मीरा भाईंदरच्या जनतेने मला सोळा वर्षापासून निवडून दिलेलं आहे, तर माझं कर्तव्य आहे की सगळं काही कामधंदा सोडून मी लोकांच्या सेवेसाठी आणि लोकांच्या वेळोवेळी जरा संकटामध्ये येतात त्या जागेवर पोहोचलं पाहिजे, ते माझं कर्तव्य आहे. त्यामुळे मी पोहोचलो म्हणजे काय कोणावर उपकार केलेला नाही.